वालचंद अ, शिक्षण समूहा समूहातर्फे आयोजित उद्यमदीप या अ, ट्रेड फेअर व अ, स्टार्टअप एक्सपोसाठी उपस्थित च्या पत्रकार परिषदेत उपस्थित सर्वांचे पहिला स्वागत करतो. Hirachand Nemchand College of Commerce, Walchand College of Arts and Science तसेच अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ इन्क्युबेशन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांमधील उद्योजक विकसित व्हावा या दृष्टिकोनातून उद्यमदीप या ट्रेड फेअर व स्टार्टअप एक्सपोचे आयोजन वालचंद शिक्षण समूह अ, संकुल, अशोक चौक, सोलापूर येथे करण्यात आलेले आहे. उद्योजकता विकास कार्यक्रमाअंतर्गत उद्यमशील विक- मंचातर्फे अ, हा उपक्रम अ, तीन दिवस चालणार आहे. मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर ते गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर या दरम्यान सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये अ, विविध वस्तूंचे प्रदर्शन व विक्रीचे आयोजन केले जाईल. विशेष मला इथे नमूद करायचं आहे की या प्रदर्शनामध्ये ज्या वस्तू विक्रीसाठी ठेवल्या जातील, त्या सर्व हे प्रदर्शन हे सर्व विद्यार्थ्यांतर्फे भरवलं असेल, म्हणजे आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थीच हे प्रदर्शन भरवणार आहे. त्यामधील काही वस्तू ह्या त्या विद्यार्थ्यांनी स्वतः अ, तयार केलेल्याही असतील. स्टार्टअप संस्कृतीला प्रोत्साहन देणे आणि विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता वृद्धिंगत करणे अ, यासाठी अ, या ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आलेले आहे. खरं तर विद्यार्थ्यांनी पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर फक्त नोकरीपुरतं मर्यादित न राहता भविष्याची गरज ओळखून त्यामध्ये त्यांच्यामध्ये उद्योजक विकास अ, विकसित व्हावे किंवा उद्योजकासाठी जे कौशल्य लागतं ते विकसित व्हावं, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ह्या उपक्रमाचे आयोजन करण्यात.